हा सर.
संघटनाच्या प्रतिनिधींनी मांडलेले मुद्दे हे खरे आहेत आणि त्या संदर्भात आमच्या कार्यालयातील काही कर्मचाऱ्यांच्या अकार्यक्षमतेमुळे ही कार्यालयावर वेळ आलेली आहे. तरी आम्ही जे कर्मचारी याला दोषी आहेत त्यांच्याविरुद्ध आजच प्रस्ताव पाठवतो आहोत आणि ज्या कर्मचाऱ्यांची बिले प्रलंबित आहेत त्या संदर्भात वरिष्ठ कार्यालयाशी पत्रव्यवहार करून त्यांना लवकरात लवकर बिले कसे मिळतील या संदर्भात आमचे प्रयत्न राहतील. तसेच मी प्रतिनिधींना पण आश्वस्त करतो की माझ्या कार्यशैलीमुळे किंवा माझ्या काही वागण्यामुळे कर्मचाऱ्यांना कोणताही त्रास होणार नाही याची हे कार्यालय मी अधीक्षक म्हणून स्वतः काळजी घेतो आहे आणि यापुढे अशा कोणत्याही तक्रारी उद्भवणार नाही याची दक्षता घेत आहे.
सर, तुमचं नाव आणि पद?
राजमोहन शर्मा, पद अधीक्षक, वेतन पथक, माध्यमिक, जळगाव.